भारतातील बिहार या राज्यात बोधगया महाविहार हे जगातील बौद्ध धर्मियांचे एक पवित्र स्थळ आहे. परंतु या स्थळावर ब्राह्मणाचा एककल्ली कारभार सुरू असून ते त्यांच्या ताब्यातून मुक्त करण्यात यावे याबाबत अनेक वर्षापासून लढा सुरू आहे. ऑल इंडिया बुद्धिस्ट फॉरम आणि तमाम बुद्धिस्ट संघटनेच्या वतीने तेथे आमरण उपोषण सुरू आहे. त्यांना पाठिंबाचा एक भाग म्हणून एकोणीसशे एकोणपन्नासचा Mahabodhi temple management committee act रद्द करून त्यात तात्काळ दुरुस्ती करावी आणि महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन हे संपूर्ण बौद्धांच्या आणि भिक्खू संघाच्या ताब्यात देण्यात यावे. यासाठी जगभरातील आणि देशातील सर्व बौद्ध बांधवांच्या धार्मिक भावनेचा विचार करून एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन कायदा दुरुस्त करावा. या प्रमुख मागणीसाठी अखिल भारतीय बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन शाखा तिवसा, भारतीय बौद्ध महासभा शाखा तिवसा आणि समता सैनिक दल शाखा तिवसा यांच्या वतीने तहसीलदार तिवसा यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी भदंत डॉक्टर सत्यानंद महास्थवीर, भदंत रत्पाल, भदंत प्रज्ञादीप, भदंत प्रज्ञादर्शी आणि तिवसा तालुक्यातील तमाम बौद्ध बांधव मोठ्या संख्येने निवेदन देण्यासाठी तिवसा तहसील येथे उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
बुद्धाला जिथे ज्ञानाची प्राप्ती झाली, बोधगया जे बिहार राज्यामध्ये येते आणि भारतामधले सर्व जे मंदिरं आहे त्या बौद्धांच्या त्या ज्यां ज्यांचे मंदिर आहे, ज्यांचा धर्म आहे त्यांच्या ताब्यात आहे. इथे एकोणीसशे एकान एकोणपन्नास ॲक्टच्या संबंधाने तिथे चार हिंदू पदेन अध्यक्ष कलेक्टर असतो आणि चार बौद्ध असतात. आमचं म्हणणं फक्त एवढं आहे की ते पूर्णतः बौद्ध लोकांना बुद्धविहार सोपवण्यात यावं. मॅनेजमेंट कमिटी तिथल्या बिहार सरकारने बौद्धांच्या ताब्यात द्यावी. आंदोलन होत आहे.
सर्व जगात आपल्या बौद्ध बौद्ध स्तूप आहे, बौद्ध गया इथे बौद्ध महाबोधी बुद्ध विहार आहे. ते आतापर्यंतही ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. आपले भिक्खू तिथं जाऊ शकत नाही, आपण जाऊ शकत नाही. गेलो तर ते आपल्या विहाराची तिथं दूर म्हणजे वेगळी अवस्था करून ठेवलेली आहे. तर ते आम्हाला आमच्या ताब्यात पाहिजे आहे, त्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. तर सर्व भिक्खू संघ हे आपल्या तिथे म्हणजे उपोषणाला बसलेले आहे. तर त्यांच्यासाठी आम्ही हा पाठिंबा म्हणून तहसीलदाराला निवेदन देऊन आम्ही हा महिला इथं जमलेलो आहोत आणि हा पाठिंबा आमचा भिक्खू संघाला जाहीर आहे. आणि हे विहार जर मुक्ती झाली नाही तर आम्ही यांच्या मोठं आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करू. एवढेच आम्ही इथे बोलून मी माझे
या मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात शाखा तिवसा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती, भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल युनिटच्या वतीने आज या ठिकाणी तहसील कार्यालयावर ज्या ठिकाणी एकोणीसशे एकोणपन्नासच्या ॲक्टनुसार जो कायदा या ठिकाणी बौद्धांच्या विरोधात करण्यात आलेला आहे तो कायदा त्वरित रद्द करून बौद्ध बांधवाच्या अस्मितेचा आणि विचाराचा श्रद्धेचा भाव ठेवून या सरकारने त्वरित याला न्याय द्यावा आणि न्याय देऊन बोधगया मुक्ती महाविहार बुद्धगया हे विहार बौद्धांच्या ताब्यात लवकरात लवकर देण्यात यावे. जर सरकारने याच्यावर विनय विचार विनिमय केला नाही तर पुढील काही दिवसात येत्या दिवसात आम्ही तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत. सबब आज विनंती करून शासनाने आमच्या या कार्याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि बोधगया येथे सुरू असलेल्या भिक्खू संघाच्या आमरण उपोषणाला तिवसा तालुका भारतीय बौद्ध महासभा, अखिल भारतीय बोधगया मुक्ती आंदोलन समिती आणि समता सैनिक दलाच्या वतीने तिवसा कार्यालयाच्या कार्यालयाला निवेदन देऊन जाहीर पाठिंबा देत आहे.